जय हिंद मित्रांनो, तुमचे स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की जिवामृत कशा प्रकारे बनवायचं आहे, त्यासाठी लागणारी सामग्री आणि ते कशा प्रकारे ते प्रक्रिया केली जाते आणि त्याचे फायदेही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जिवामृत बनवण्यासाठी सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेण. शेण हे आपण देशी गाईचेच घेतले पाहिजे. शक्यतो देशी गाईचे असले तर खूप चांगले. तरी आपण देशी गाईचे आणि थोडं म्हशीचेही मिक्स केलं आहे. तुम्ही म्हशीचे किंवा जर्सी गाईचेही मिक्स करू शकता, पण देशी गाईचे असणे महत्त्वाचे आहे. देशी गाईचे असले तर त्याचे परिणाम जास्त प्रमाणात दिसून येतात, त्यामुळे आपण हे दोन्ही मिक्स करून टाकत आहेत. हे 5 ते 10 किलो असणार आहे. आणि आपलं हे गोमूत्र आहे. गोमूत्र आणि शेणामध्ये बॅक्टेरिया आणि त्याचे औषध गुण जास्त असल्या कारणाने आपण ते आपल्या जीवामृतमध्ये यूज करणार आहेत. त्याचबरोबर हे चण्याचे पीठ आहे, हे आपण 1 किलो प्रमाणात वापरत आहे. हे फर्मंटेशनसाठी उपयुक्त आहे. त्याचबरोबर हे गूळ आहे. गूळ आपण काळा गूळ घेतला आहे, म्हणजे विदाऊट केमिकल, म्हणजे याच्यात कोणत्याही प्रकारचे केमिकल नाही आहे. ह्याच्यामध्ये खूप सारे आयरन्स आणि कॅल्शियम असल्या कारणाने आपण ह्याचा पाण्यात मिक्स करून आपण ते टाकणार आहेत. आणि त्याचबरोबर ही आहे वडाखालची माती, तुम्ही बघू शकता, ही एक पाटी वडाखालची माती आहे. आणि इथे आपण शेणामध्ये आपण पाणी मिक्स करणार आहे थोडं आणि ते त्याच्यामध्ये असणारे सगळे मिक्स करून घेणार आहोत. ठीक आहे, मिक्सर ते एक जीव करून आपण घेणार आहोत ते सगळं शेण. जेवढं पाहिजे तितकं आपण स्वच्छ शेण घेणार आहोत. त्याच्यामध्ये असणारे चारा वगैरे असेल तो काढून घ्यायचा आहे आपण. प्रकारे शेण एकदम कालवून घ्यायचं आहे. शेण कालवून झालं त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे हे आपण चण्याचं पीठ घेतलं आहे व सगळं चण्याचं पीठ घेतलं आहे. हे आपण आता कालवून घेणार आहे. त्याच्यात पण जरा पाणी घेऊन ते मिक्स करून त्याच्यामध्ये गाठी येणार असेल तर गाठी त्या फोडून घ्यायच्या आहेत. आणि थोडं आपण पातळ टाईपच बनवायचे आहे, कारण आपण ते पुन्हा एकदा पाण्यातच टाकणार आहे. ठीक आहे.
हे बघा, गाठी गाठी बनवू शकता. हे तुम्हाला पूर्ण हे करून घ्यायचं आहे, पातळ करून घ्यायचं आहे. गाठी गाठी फोडून घ्यायच्या. जर तुम्ही ड्रिप इरिगेशननी जर तुम्ही जीवामृत देत असाल तर हे सगळ्या गाठी, शेणातल्या ज्या गाठी सगळ्या हे करून घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर चण्याच्या पिठाच्या गाठीही फोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ते ड्रिपमध्ये अडकणार नाहीत. आणि हा काळा गूळ आहे, जो काळा गूळ हा म्हणजे बिना केमिकलचा आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही आहे. तर तुम्ही हे 1 किलोपर्यंत वापरू शकता. जर तुम्हाला 100 लिटरपर्यंत जर जीवामृत बनवायचं असेल तर तुम्हाला 10 किलो शेण, 10 लिटर गोमूत्र, 1 किलो चण्याचं पीठ आणि कमीत कमी 1 किलो गूळ आणि एक पाटी वडाखालची माती लागेल. तर आपण कमी प्रमाणात करणार आहे, तर आपल्याला जास्त जरूरत लागणार नाही. तर एक 50 लिटर, 50 ते 100च्या दरम्यान आपण करणार आहोत. तर हे सर्व सामान आपण एकत्र करणार आहे आता याच्यामध्ये, या मोठ्या टबमध्ये, आणि त्याच्यानंतर या ड्रममध्ये आपण खाली करणार आहे सगळे. ठीक आहे, यामध्ये आपण निम्म्यापेक्षा थोडं कमी कमी पाणी आहे, जेणेकरून आपण मिक्स केलेलं सामान याच्यात टाकल्यानंतर मिळून घेतावं त्यासाठी. ठीक आहे, तर आपण सगळं आता मिक्स करणार आहे. तर आता आपण पहिलं गोमूत्र शेणामध्ये टाकणार आहे. 5 लिटर गोमूत्र आहे, हे शेणामध्ये टाकणार आहे. त्याच्यानंतर आपण चण्याचं पीठ जे घेतलं आहे ते पण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता गूळ जे मिक्स केलेला आपण काळा गूळ, तो पण याच्यामध्ये जाणार आहे. ओके, त्याच्यानंतर शेवटचं आपलं राहिलेलं वडाची माती, ती पण सर्व त्यात टाकायची आहे.
आणि एक काठी असेल त्यांनी काठीने घोळून घ्यायचं आहे परत, जेणेकरून जे आपण सर्व टाकलं आहे ते मिक्स होऊन जाईल. आणि हे सर्व एकजीव केलेलं सामान उचलून आपण निम्म्यापेक्षा थोडं कमी पाणी आहे त्यात, तर सर्व पाणी त्यात ओतून द्यायचं आहे. हे शेण नंतर एकजीव आपण ते 5-7 दिवस ठेवणार आहे. ते नंतर पूर्णपणे त्यांच्या आतमधले जीवाणू जे असतील ते आता डबल ट्रिपल होणार आणि तेच आपल्याला आपल्या झाडांना पूर्णपणे सहाय्य करणार वाढवण्यास. तुम्ही बघू शकता मिक्स झाल्यावर अशा प्रकारे दिसतंय ते. परत हे सगळं पुसून घेऊन जे उरलं आहे ते पुसून सर्व परत परत घेऊन टाकायचं आहे. आणि पुन्हा एकदा काठी घालून पुन्हा एकदा त्यांचे मिश्रण करून घ्यायचं आहे. आणि हे आपण हे केलेलं मिश्रण 7 दिवस तसेच ठेवायचे, जेणेकरून जे काही बॅक्टेरिया असेल ते मल्टिप्लाय होतील आणि ते आपल्या झाडांना मदत करतील. प्रत्येक सकाळ आणि संध्याकाळी त्यांना येऊन मिक्स करून हीच आपली सकाळ संध्याकाळची 7 दिवसापर्यंत प्रक्रिया असणार आहे. त्यानंतर आपण हे यूज करणार आपल्या झाडांसाठी. त्यानंतर त्याच्यावर झाकण लावून हे झाडाच्या खाली ठेवायचं आहे, जेणेकरून त्याला ऊन वगैरे लागणार नाही आणि त्यांचे आतमधले असणारे जीवाणू मल्टिप्लाय होतील. तर मित्रांनो, फायनली आपलं जीवामृत तयार झालं आहे. आपण 70% म्हणू शकतो. जे काही आपण सामग्री होती ती मिक्स करून ह्या ड्रमात टाकली आहे आणि आपल्याला प्रत्येक दिवसानंतर आपल्याला ह्याचे मिश्रण करून घेणे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला 7 दिवसानंतर हे रेडी टू यूज आहे आपल्या झाडांसाठी. तर आजकाल आपण बघितलं असेल की आपण खूप सारे पिकांसाठी रासायनिक लागवड यूज करतो, जसे की युरिया, सल्फेट, फॉस्फेट अशा प्रकार वेगवेगळ्या प्रकारचे आपण रासायनिक पद्धतीने लागवड करतो. पण माझा प्रयत्न असेल की जैविक पद्धतीने जे आपण झाडे लावली आहेत ते उगवण्याचा माझा प्रयत्न असेल. त्यासाठी हे जीवामृत आपण तयार केलं आहे आणि हे आपल्याला प्रत्येक 21 दिवसानंतर ह्या झाडांना पुरवण्याचा आपला ध्येय असेल. आणि त्याचबरोबर हे जे आपण बनवले ह्यासाठी खूप सारे फायदे आहे त्याच्यामध्ये. आपण ह्यामध्ये जे काही आपल्या रासायनिक लागवडामधून भेटत नाही त्याच्यापेक्षा अधिक प्रमाणात ह्या आपल्या बनवलेल्या जीवामृतामधून भेटणार आहे. जर जो काही रिझल्ट असेल मी तो तुमच्यासमोर ठेवणार आहे. आणि माझा हा फर्स्ट टाईम मी जीवामृताने ही पहिली शेती करत आहे, तर तुमचा जो काही मी एक्सपिरियन्स असेल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. जीवामृत बनवण्यासाठी आपल्याला संतू काका यांनी मदत केली आहे, तर त्यांचे पण धन्यवाद. अशीच मदत करत राहा, हीच आमची इच्छा. धन्यवाद. Thank you and Jai Hind.